धीरा तिच्या आईबरोबर पुढच्या सीटवर बसली. तिचं म्हणणं असतं, पुढच्या सीटवर बसल्यामुळे प्रवासाची मज्जा दुप्पट होते. <laughs> तर आम्ही निघालो आहोत तिथे जिथे मॅडमचा खास दिवस साजरा होणार आहे. आमच्या घरापासून फार नाही, दोन अडीच तासांचं अंतर. पण छोटा प्रवाससुद्धा आठवणीत राहतो जेव्हा तो आपल्या आवडत्या लोकांसोबत असतो. रस्त्यात कोंडिवडे ब्रिजवर थांबलो, फक्त व्ह्यू एन्जॉय करायला. काही प्लॅन नव्हता, पण हा स्पॉट इतका छान वाटला की काही मिनिटे तिथेच थांबलो. थंड वारा, शांत पाणी आणि प्रवासातला हा छोटासा ब्रेक, खूप फ्रेश वाटलं. तसंही अनप्लॅन्ड गोष्टींची मज्जाच वेगळी, नाही का? आणि पुढे दिसल्या त्या मस्त पवनचक्क्या, फिरत राहतात, जसं आयुष्यातले क्षण साधे सोपे तरीही खूप प्रवाही. आणि फायनली पोहोचलो रिसॉर्टला. गेटमधून आत जाताच वाटलं, वाव, हे तर अपेक्षेपेक्षा खूपच सुंदर आहे. पहिलीच झलक मन जिंकून गेली. सुरुवात welcome ड्रिंकनी झाली आणि स्टाफ इतका नम्र, इतका वेलकमिंग होता की वाटलं दोन दिवस चांगलेच जाणार. आता welcome drink झालं आणि आम्ही निघालो रूम्सकडे. रिसॉर्टचा प्रत्येक कोपरा इतका शांत आणि सुंदर वाटत होता की चालता चालता आम्ही सगळंच बघत थांबत होतो. रूम्स कसे असतील याची एक्साइटमेंट तर वेगळीच. ह्या सगळ्यात स्वतःकडे बघून जाणवतं, आपण सुद्धा या स्टोरीचा एक इम्पॉर्टंट भाग आहोत. आपल्या मुलांचा आनंद जपताना आपण स्वतःची ही छोटीशी दुनिया तयार करत असतो. रूममध्ये एंटर केलं आणि वाव असं झालं. <laughs> बाल्कनीचा व्ह्यू तोही वावच. धीराचा उत्साह ओसंडून वाहणारा. तिने लगेचच बेडवर उड्या सुरू केल्या. मुलांचा आनंद इतका साधा असतो आणि आपल्यासाठी मात्र तो तितकाच मोठा. लंचचा टाइम झाला होता आणि सगळ्यात सोयीचं म्हणजे जेवण रिसॉर्टच्या पॅकेजमध्येच होतं. सेल्फ सर्व्हिस, पण खूप नीट अँड क्लीन. क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्हीही बेस्ट. सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केलं. व्ह्यू इतका सुंदर होता की जेवणाची मज्जा दुप्पट झाली. प्रवासाचा थकवाही गेला आणि पुढच्या प्लॅनसाठी मूडही सेट झाला. लंच झाल्यावर चालू झाली बड्डेची तयारी. आमचं आधीच ठरलं होतं, बड्डे सूर्यास्ताच्या त्या सुंदर प्रकाशातच करायचा. रिसॉर्टवाल्यांकडे डेकोरेशन मॅनेजमेंट होतंच, पण तरीही आम्हाला हवं तसं सगळं स्वतःच्या हातानेच केलं. डेकोरेशन करताना सगळ्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. आमच्या फॅमिलीमध्ये एखादा वाढदिवस म्हणजे प्रत्येकजण मनापासून भाग घेतोच. त्यात धीराच्या बड्डेला तर सगळे दुप्पट आनंदात. आपल्या हातांनी केलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये एक वेगळंच प्रेम असतं, नाही का? आणि ह्याच तर आठवणी ज्या नंतर जपल्या जातात.
ओके, चलो. आम्ही तुझ्या शेजारी येतो इथं. हा, चल कर फुफू, कर कर फुफू.
यायला पाहिजे ना.
नंतर धीराच्या कझिन ब्रदरने तिचे काही सुंदर फोटोज काढले. त्या क्षणातलं तिचं खरं बालपण कैद झालं. मला असं नेहमी वाटतं, लहान मुलांचे बर्थडे म्हणजे फक्त बलून्स, केक, गिफ्ट्स इतकंच नसतं, तर त्यांच्या मनात हे छापलं जातं की आपल्यावर प्रेम करणारी खूप माणसं आपल्या आजूबाजूला नेहमी असतात. कधी कधी असंही वाटतं, मुलांच्या वाढदिवशी त्यांच्याबरोबर आपणही मोठे होतो. त्यांच्या आनंदाचा अर्थ आपल्यालाच नव्याने कळतो. आणि शेवटी बर्थडे गर्लने तिचं आवडतं गाणं माईकवर म्हटलं. तिच्या आवाजातला तो कॉन्फिडन्स पाहून दिवस पूर्ण झाला असं वाटलं. एक साधा पण मनात बसणारा शेवट.
बोला जय हनुमान, बोला जय हनुमान, बोला जय हनुमान, बोला जय हनुमान. हवी का ग? हवी का?
अरे, काहीच नाही.
जय राम राम.
वॉटर कंटेंट जास्त आहे.
माहिती मला.
क्वांटिटी जास्त
सेवन पर्सेंट असेल.
ते पण आहे आणि
जयाची दिगंबरे दिगंबरे देता रूपे घेशी अनंतरे, रूपे घेशी अनंतरे, रूपे घेशी अनंतरे.
संजीवनी आणून देशी तू, संजीवनी आणून देशी तू काळाला. बोला जय हनुमान, बोला जय हनुमान.
घे तिकडे.